नमस्कार. माझ्यातली मी या फेसबुकवरील ॲडमिन संगीता देवकर मॅडम यांनी गाण्याचे रसग्रहण हा जो टास्क दिला होता त्या टास्कवरती मी कविवर्य सुरेश भट यांचे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या या गाण्याचं जे रसग्रहण केलं होतं ते आपणासमोर सादर करत आहे. गाण्याचे बोल आहेत, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. हो, उंबरठा चित्रपटातलं सुरेश भट यांच्या लेखणीतून अवतरलेलं, हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीताचा साज चढवलेलं आणि लता दिदींच्या स्वर्गीय आवाजात चिंब नाहून निघालेलं असं तर हे थोडं थोडकं म्हणून स्मिता पाटील यांच्या सशक्त अभिनयातून प्रत्येकाच्या मनाचा ठाव घेणारं एक अजरामर काव्यशिल्प आहे. हे गाणं लिहिताना सुरेश भटांच्या आणि जयश्री गडकर ताईंच्या काही आठवणी आहेत. बऱ्याच वर्षापूर्वी जयश्री गडकर एका चित्रपटाची निर्मिती करत होत्या. बहुधा तो चित्रपट खांडेकरांच्या अमृतवेल या कादंबरीवरती आधारित होता व त्या चित्रपटासाठी भटांनी गाणी लिहावीत म्हणून जयश्रीबाईंनी भटांना विचारली. पण सुरेश भट हे एकदम तब्येतीचे कवी, एक मस्त कलंदर व्यक्तिमत्व, ऑर्डरप्रमाणे गाणी लिहून देणारे कोणी नाना नव्हते. खूप दिवस जाऊनही भटांना गाणी सुचत नव्हती. तर तिकडे सुरेश भटांचा लॉज व जेवण खाण्याचे बिल दिवसागणिक वाढत होते. त्यामुळे जयश्रीबाईंनी भटांना गाणी लिहिण्यासाठी 2 दिवसांची मुदत दिली. पण भटांनी दुसऱ्या दिवशी लॉज सोडून गेल्याची बातमी जयश्रीबाईंच्या कानावरती आली. ती येताच त्या थेट मुंबई स्टेशनवरती जाऊन पोहोचल्या आणि भटांना भेटल्या. त्यावेळी भटांनी सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे, अजूनही वाटते मला की अजूनही चांदरात आहे, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. हे गाणं जयश्रीताईंच्या हातावर ठेवलं.
हे घ्या आपले गाणे असे म्हणत भट बोलू लागले. आपली व्यावहारिक अडचण मला समजते जयश्रीताई, पण त्याचे काय आहे? काव्य हे एक दैवी देणगी आहे, प्रतिभेचा हुंकार आहे. याला काळ, काम, वेगाची बंधनं लागू पडत नसतात. सुचले तर आता लगेच, नाहीतर जेव्हा सुचेल तेव्हा असे हे काम आहे. त्याच्या मानधनाचा चेक नाकारताना भट म्हणतात, जयश्रीताई, या मानधनाची काही गरज नाही. आपण माझी मुंबईत बडदास्त ठेवली तीच मला पावली. बाकी गाणे म्हणाल तर ते सरस्वतीची देण आहे. बाकी गाणे म्हणाल तर ते सरस्वतीचे वरदान आहे, परमेश्वराची देण आहे. त्याचे मोल मी काय करणार आणि तुम्ही काय देणार, अशा शब्दात भटांनी या गाण्याच्या मानधनाचा चेक नाकारला. एका विरहिणीचं दुःख, तिच्या मनात पिंगा घालणाऱ्या हजारो सुखद आठवणी, आपल्या जोडीदारापासून दुरावलेली पत्नी, मुलापासून लांब राहावी लागणारी आई आणि एकाच वेळी त्या विरहाच्या आगीत जळणारी स्त्रीची दोन्ही रूपं यामध्ये आहेत. एकही शब्द न उच्चारता, चेहऱ्यावरची रेषही न हलवता, केवळ आपल्या डोळ्यातून आणि त्यात साठलेल्या अश्रूतून बघणाऱ्याला सुन्न करण्याचं अशक्य काम स्मिता पाटील यांनी या गाण्यातून केलेलं आहे. स्त्रीला आपलं आयुष्य जगताना अनेक नात्यांची दिव्य अग्निपरीक्षा द्यावी लागते. अशाच सर्व नात्यांची घालमेल चालू असताना साकारलेले हे गीत नुसतं लक्षात राहत नाही, तर मनात घर करून बसतं. या गाण्यातील नायिका म्हणून हे गीत साकारताना काय नव्हतं स्मिता पाटील यांच्या डोळ्यात. परिस्थितीमुळे असहाय्य झालेल्या एका विरहिणीचे अश्रू, कुठल्याही क्षणी डोळ्यातून टिपणारे ते अश्रू प्रत्येक स्त्रीच्या असहाय्यतेचे व जीवाला घोर घोर लावणारे असते याचं दर्शन घडवते. त्यातूनच वरून दिसणारी आनंदी स्त्री ही आतून पोखरलेली, हताश झालेली असली तरी तिची ही जीवघेणी तगमग आतून तिला पोखरत राहते हे जाणवतं. त्यामुळे पुन्हा पुन्हा मन सुन्न होऊन नव्यानं उभारी घेण्यास सज्ज होतं. या गाण्यातील स्त्रीच्या निरागस मनात एक असूयेची, काहीशा असुरक्षित भीतीची कळ उठल्या वाचून राहिली नाही. आपण ज्यासाठी रोज झुरतोय त्याला आपली आठवण तरी येत असेल का? कितीही नाही म्हटलं तरी शेवटी तिच्या मनात उफाळून आलेल्या स्त्रीसुलभ शंकेंनी हळूच डोकं वर काढलं ते असं, उगीच स्वप्नात सावल्यांची कशास केलीस अर्ज वेतू, उगीच स्वप्नात सावल्यांची कशास केलीस अर्ज वेतू, the less का प्रेम तू कुणाला तुझ्याच जे अंतरात आहे. खरंच मिळाले असेल का तिला या प्रश्नाचे उत्तर? पण या सगळ्या विचारातून मला मात्र एक गोष्ट जाणवली.
हा असा प्रेमातला विरह जगणं आणि चिरकालीन विरहात देखील टिकून राहणारं, क्षणोक्षणी बहरत जाणारं प्रेम करणं शक्य आहे. फक्त त्यासाठी प्रत्येक स्त्रीला राधा, मीरा आणि प्रत्येक पुरुषाला कृष्ण होता आलं पाहिजे. यावरची टीप. काही वर्षापूर्वी जब्बार पटेल एक चित्रपट निर्माण करत असताना या चित्रपटासाठी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांना अशाच प्रकारचं गाणं हवं होतं, म्हणून ते भटांकडे गेले. तेव्हा भटांनी हे गाणं आता जयश्रीताईंची अमानत आहे असं सांगितलं. त्यामुळे त्यांच्याकडे याबाबत विचारा असं सांगण्यात आलं. त्यावर प्रत्यक्षात जयश्रीबाई या गाण्याबाबत म्हणाल्या होत्या, हे गाणं तर परमेश्वरी कृपाप्रसाद आहे, त्यामुळे मी याचे पैसे नाही वसूल करणार. उलट पंडित हृदयनाथजींसारख्या संगीतकारांकडे हे गाणं जाते आहे, त्याचे खरोखरच चीज होईल, हिऱ्याला कोंदण लावेल असं त्या म्हणाल्या होत्या. त्यामुळे हे गाणं पुढं पंडित हृदयनाथ मंगेशकरांकडे सोपवण्यात आलं आणि हेच गाणं पुढं उंबरठा चित्रपटामध्ये घेण्यात आलं. अशा प्रकारे हे गाणं बऱ्याच स्त्री व्यक्तित्वांना आवडणारं असं जरी असलं तरी असे काही जे भावनिक पुरुष आहेत त्यांनाही एकांतात हे गाणं ऐकायला खूप आवडतं. अशा प्रकारे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या या गाण्याचं मी केलेलं रसग्रहण तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.